नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ना इथे रावस मच्छी घेतली आहे. तिचं मी आज मालवणी पद्धतीने कालवण करून दाखवणार आहे. इथे मी स्वच्छ ती धुवून वगैरे घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना हळद टाकूया आणि अर्धा लिंबू आहे तो इथे पिळून घेणार आहे मी. बी असेल तर काढून टाकायचे. हे ना छान आपण असं लावून एक अर्धा तास तरी हे असंच मुरत ठेवूया. लिंबू जरा चोळला ना तर मच्छीचा उग्र वास वगैरे असतो ना तर तो निघून जातो, त्यामुळे लिंबू नक्की चोळून असा ठेवायचा असतो. आता हे आपण असंच अर्धा तास ठेवून घेऊया. इथे आता आपण तोपर्यंत ना ह्याचं वाटण करूया मच्छीचं. इथे ना धणे, जिरे आणि ही काश्मीरी बेडगी मिरची असते ना ही मी घेतलेली आहे. जवळजवळ 8-9 घेतलेले आहेत. हे मी 15 मिनटं झाले भिजत घातलेले. अख्खे धणे, जिरे आणि अख्खे धणे जवळजवळ 3 चमचे घेतलेले आहे. आपण पोह्याचा चमचा असतो ना ते, जिरा 1 चमचा घेतलेला आहे. इथे मी चिंच पण भिजत घातलेली तेव्हाच, तर हे चिंच पण छान अशी भिजली आहे. तुम्ही चिंचेच्या ऐवजी इथे कोकम पण घेऊ शकता, कोकमाचा आगळ वगैरे पण घेऊ शकता. ओलं खोबरं घेतलं, इथे ओलं खोबरंच घ्यायचं, सुकं नाही घ्यायचं, कारण सुकं घेतलं की टेस्ट बदलते. टोमॅटो घेतला आहे, लसूण घेतला आहे आणि आलं घेतलेलं आहे. आता हे आपण सर्व आहे ना मिक्सरला लावून घेऊया. हे सर्व जिन्नस एकत्र करायचे. आधी हे थोडं वाटून घेणार आहे आणि नंतर हेच पाणी आपण टाकूया त्याच्यामध्ये. इथे बघा मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलंय, त्याच्यात थोडं लसूण मी चेचून टाकलेला आहे. थोडी राई टाकूया आपण, थोडं हिंग टाकायचं आहे. आणि आता कढीपत्ता टाकणार आहे. आता आपण हे वाटण टाकून घेऊया.
ह्याच्यामध्ये पाणी टाकून पण घ्यायचं आहे. आधी हा मसाला आपण चांगला भाजायचा आहे, कारण आपण सगळंच कच्चं घेतलेलं होतं, खोबरं वगैरे, त्यामुळे हे चांगलं ना भाजून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून आपण आता ह्याला वाफ काढून घेऊया. झाकण खोलून बघूया. हे बघा, छान उकळी आली आहे. वाटण आहे ना हे जरा शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घरचं लाल तिखट टाकते मी. थोडा गरम मसाला टाकूया. तुमच्या घरी मालवणी मसाला असेल तर तुम्ही तो पण टाकू शकता. गॅस फास्ट करून जरा आपण हे चांगलं गरम करून घेऊया. फास्ट गॅस करून मी चांगलं भाजून घेतलंय बघा वाटण छान भाजलंय. आता आपण ह्याच्यात पाणी टाकूया. तुम्ही कितपत पातळ वाटण मच्छीसाठी लागणार आहे त्यानुसार तुम्ही पाणी ठेवायचं आहे. मी अजून थोडं टाकते. सॉरी. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आमटीला उकळी आणून घेऊया गॅस फास्ट करून. इथे आमटीला उकळी आली आहे. आता आपण आहे ना हा फिश सगळा सोडून घेऊया त्याच्यामध्ये. गॅस कमी करून घ्यायचा आहे.
आणि आपण झाकण ठेवून आता वाफ काढून घेऊया एक 5 मिनटं. आपण बघूया, बघू शकता आपली उकळ आलेला आमटीला, त्यामुळे मच्छी शिजलेली आहे. उकळ आला की मच्छी शिजते. तरी मी एक 5 मिनटं अजून ठेवलेलं. आपलं इथे कालवण झालेलं आहे. मी गॅस बंद करते. इथे बघा मी प्लेटिंग केलेली आहे. आपली फिश करी रेडी आहे, रावस फिश करी. अशा प्रकारे ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागते. भात, भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.